ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
गेल्या 2 वर्षांपासून सुरेश हसापुरे यांच्यामुळे शहरातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये खदखद सुरू आहे. सुरेश हसापुरे हे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत. ते शहराच्या कार्यक्रमात ढवळाढवळ करत असल्याचा आरोप चक्क युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास करगुळे यांनी निवेदनाद्वारे केला आहे. सुरेश हसापुरे हे जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष असून त्यांनी जिल्ह्यात काँग्रेस बळकट करावी. 3 महिन्यांवर लोकसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या असून सुरेश हसापुरे यांनी दक्षिण मोहोळ, अक्कलकोट, पंढरपूर, मंगळवेढा या तालुक्यात लक्ष देणे गरजेचे आहे. काँग्रेस पक्षाकडून आमदार प्रणिती शिंदे यांना लोकसभा निवडणुकीत भरघोस मतांनी खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी शहरातील आजी माजी व भावी कार्यकर्ते सक्षम आहेत. गेल्या 2 वर्षांपासून हसापुरेंच्या येण्यानी काँग्रेस पक्षातील निष्ठावंत जुने पदाधिकारी नाराज झाले आहेत. आमदार प्रणिती शिंदे व माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यामुळे सुरेश हसापुरे यांना काही बोलता येत नसल्याची चर्चा जुन्या पदाधिकाऱ्यांमध्ये दबक्या आवाजात काँग्रेस भवनात सुरू असते. हे कुठेतरी थांबले पाहिजे. पक्षाने व माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे व आमदार प्रणिती शिंदे यांनी ज्याचे त्याचे काम वाटून द्यावे. शहरातील पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते शहरात काम करतील व जिल्ह्याचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते जिल्ह्यात काम करतील. काँग्रेसचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून शहराच्या कार्यक्रमात जिल्ह्यातील वरिष्ठ नेत्यांनी ढवळाढवळ थांबवावी अशी मागणी माजी युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास करगुळे यांनी करत असल्याचे सांगितले.